नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच आईकडे सीमाला सांगतायत, सीमा मी तुझं सगळं सहन केलं असतं, तुझं सगळं बोलणं मी नजरेआड केलं असतं, अगं पण एका निष्पाप मुलीवरती तू बालन टाळण्याचा प्रयत्न करत होतीस, हे कसा नजरेआड करायचं असं विचारल्यानंतर सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि स्वीटी पण बघते, तिला पण हे सगळं पटतंय. मिताली तिकडनं मान डोलवते. तर आता सीमा पलटवार करते, ती म्हणते तेच ना, तुम्हाला बाहेरच्या मुलीची काळजी, पण इथे सून एक्सपोज झाली तरी चालेल असं बोलतेय सीमा. आणि मग आई निश्वास सोडतात बरं का. समीर बघा सीमाकडे कसा बघायला लागलाय आणि मग बाबा सुद्धा अशा निराशेनं मान खाली डोलवतायत. सीमा पुढे म्हणते इकडे ना माझा नवरा माझ्या बरोबर आहे ना माझी सासू माझ्या पाठीशी असं म्हणते ती. तर प्रेक्षकांना आता समीर म्हणायला लागतो, आई आई नको आता तू स्वतःचं रक्त जाळू, काय आहे ना हिच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे अगं असं तो म्हणतो बरं का. नशीब समीरला अक्कल आली. समीर पुढे म्हणतो कारण काय आहे ना स्वतःची चूक असूनही आपल्यावरती कसा अत्याचार झाला आहे हेच ते आपल्याला दाखवते, कळलं का तुला असं म्हणतो तो. आणि मग प्रेक्षकांना ना बाबा मान म्हणजे डोलवतातच, पण समीर म्हणतो पुढे हिचं कसं आहे माहितीये, ही जी माझी बायको आहे, ही बायको आहे म्हणजे चूक करणार, चुका करणार, चोरी करणार, सगळं ही वाटेल ते करणार, पण असं असून सुद्धा हे सगळं मला कळलं, माझ्या विरोधात तिच्या विरोधात पुरावे जरी असले तरी मी जगाला ओरडून सांगायचं नाही, नाही नाही माझ्या बायकोने काहीच केलेलं नाही, बरोबर ना. आणि सीमा आता समीरकडे कशी बघते बघा समीरचं हे बोलणं ऐकून, आणि समीरचं हे बोलणं पटते. तर लगेच सीमा म्हणते करतात लोक, आपल्या फॅमिली मेंबरच्या चुका लपवण्यासाठी लोक काहीही करतात असं म्हणून सांगते, अगदी इतरांवरती आळ सुद्धा घेतात असं बोलते ती. आणि तिचं बोलणं ऐकून आई म्हणतात काय बोलते काय ही मुलगी, आम्ही असं करायला हवं होतं असं म्हणणं आहे का तुझं, असं विचारतात त्या सीमाला. सीमा बघा कशी रिॲक्शन देते. आणि मग पुढे म्हणतात आई या घरात हे होणार नाही सीमा असं म्हणतात, आपण जर का चुकलो आपण दुसऱ्याची माफी मागतो चुकल्यावर असं ती आई सांगतात, तत्वज्ञान सांगत असतात. समीर काय या सगळ्यात गप्पा बसते लगेच. तर लगेच सीमा विचारते मी मागितली ना माफी, तर आई म्हणतात हो तू माफी मागितली होती, सगळा प्रश्न मिटला होता आणि आता हे सगळं का वाढवतेस तू. तर सीमा विचारते मी वाढवते असं म्हणून उलटं विचारते, तुम्हाला आणि जरा समीरला सुद्धा जरा सुद्धा नाही वाटलं की त्या मुलीचे इशारे मला कळले नसतील आणि तिला असं वाटलं असेल की मी हो म्हणाले आणि ती घेऊन गेली सानूला, असं वाटलं नसेल का तुम्हाला. आणि आता तिचा हा पलटवार बघा हा कसा आहे. सीमा लगेच म्हणते आई हो जर का मला माहिती असतं तर मी का म्हणाले असते की सानू किडनॅप झाली आहे, अगदी आवाज कमी करून गोड आवाजात विचारते बरं का सीमा इथे. आणि प्रेक्षकांनो समीर आता बघा कसा म्हणतो, आता मला माझ्या 3 प्रश्नांची उत्तरं द्यायची. पहिली गोष्ट, मी स्वतः CCTV footage check केलंय ज्यामध्ये हे क्लिअरली दिसतंय की तू वर्षाला सांगितलंस की सानूला फिरायला घेऊन जा, मान्य आहे मला तुला तिचे हातवारे कळले नाही, तुझे इशारे कळाले नाहीत, तर ते राहू दे. आता दुसरा मुद्दा, जर वर्षा सानूला किडनॅप करून घेऊन चालली होती तर तू काय तिथे बघत उभी होतीस का तिला? अरे वा कशी आपली मुलगी किडनॅप होते असं म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर सीमाचं तोंड बघा कसं झालंय. समीरनं तिसरा मुद्दा मांडलाय आणि जर का तुला माहिती होतं की वर्षाने आपल्या मुलीला किडनॅप केलंय, जर मी आणि बाबा पावसामध्ये इकडे मी सानूला शोधत होतो, तेव्हा तू का नाही सांगितलंस? एका शब्दाने तुला सांगता नाही आलं का की नाही सानूला वर्षाने किडनॅप केलंय? बोल, आहेत उत्तरं असतील तर दे ना, आम्हाला ऐकायचे. तसं समीरनं आता तावातावानं बोलायला चालू केलंय आणि सीमा आता गप्पच आहे. बघा प्रेक्षकांनो, तिच्याकडे या प्रश्नाची उत्तरं असतील का? तर लगेच आता ती परतवार काय करते, आई तुम्हाला CCTV footage check करायची गरज का वाटली? तर आता प्रेक्षकांनो आई काय उत्तर देतात बघा. आई म्हणतात, तू एक बोलत होतीस आणि वर्षा खुणेनं दुसरंच काहीतरी सांगत होती, वेगळंच सांगायचा प्रयत्न करत होती, खरं काय ते तपासून पाहायला नको का, असं आई विचारतात. आणि मग सीमा म्हणते, मग मी खरं बोलते असं का गृहीत नाही धरलं तुम्ही? म्हणजे सीमाचे पलटवार बघा कसे चालू आहेत, म्हणजे मी खरी असं दाखवते ती. तर आई म्हणतात, असं कसं बोलू शकतेस तू, आम्ही तपासलं तेव्हा आम्हाला कळालं ना की तू खोटेपणा करतेस ते. आणि मग सीमा तोंड वाकडं करते बघा तिथे. आणि मग समीर बघा कसा म्हणतो तिला, आणि काय काय एवढं फॅमिली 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 करत असते, मग स्वतःच्या फॅमिली बरोबर हे असं धादांत खोटं बोलताना तुला लाज नाही वाटली का, असं तो विचारतो. कसा आणि कोण ठेवणार तुझ्यावर विश्वास, असं त्याने डायरेक्ट विचारले. प्रेक्षकांनो, समीरचा मुद्दा हा पटलाय बरं का मला, तुम्हाला पटलाय का ते सांगा. आई म्हणतात, आणि जर का आमच्यावरती कुणाचा विश्वास नसेल तर आपल्यावर कुणाचा विश्वास नसेल तो जिंकायचा प्रयत्न करावा, घर सोडून जाणं हा त्याच्यावरचा उपाय असूच शकत नाही सीमा. तर सीमा बघा कशी आता आईंकडे बघते आणि मग सीमा म्हणते परत, हो मग तुमच्याकडे काय उपाय असं विचारते. तर आई म्हणतात, हाच उपाय आहे की तू जरा आत्मपरीक्षण कर असं सांगतात तिला. आणि सीमा तोंड इकडे वाकडंच करते. आई म्हणतात, जरा बघ स्वतःचं काय चुकलंय आणि त्याप्रमाणे तुझ्या वागणुकीत बदल कर. सीमा तुला मदत करायला आम्ही सगळे तयार आहोत असं सांगतात त्या. तर सीमा म्हणते, हा आरोप माझ्याऐवजी स्वीटीने किंवा समीरने केला असता तर तुम्ही CCTV footage check केलं असतं का? तर आई बघायला लागतात आणि स्वीटीसुद्धा अशी एकदा आता माझं काय मध्ये असं चाललंय तिचं. तर आई ह्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणतात की हो केलं असतं. तर सीमा त्यांना पलटवार करते आणि म्हणते, हे तुम्ही माझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणताय, पण तुम्ही असं केलं नसतं, कारण हे सगळे चांगले आहेत आणि मी एकटी काय ती वाईट आहे असं म्हणते. तर समीर बघा कसा बघतोय सीमाकडे. सीमाचे की नाही बोलणं काय वेगळं विचित्रच चालू आहे. तर आता सानूसुद्धा म्हणजे अशी सगळं चालू आहे ते सानूच्या समोरच आलं, तिला बिचारीला काय कळत पण नाहीये हे. असो, सीमा पुढे म्हणते, मी इतकी वाईट आहे तर मग मी या घरात का राहावं असं ती विचारते, म्हणून आम्ही तिघेही निघतोय असं सांगते बरं का ती इकडे. तर स्वीटी विचारते, वहिनी तुम्ही भाभी तुम्ही आता कुठे जाणार? सीमा म्हणते, माहिती नाही, पण मी माझ्या माहेरी नक्की नाही जाणार, कशाला जाईल, आई तिकडनं आरती करून बाहेर देईल. तर सीमा म्हणते, आज बघू कुठल्या तरी राहू हॉटेलवर, भाड्याने घर घेऊ, नाही तर राहू रस्त्यावरती असं म्हणते, पण इथे नाही राहायचं असं सांगते बरं का ती. आणि कशी बोलतीये बघा, बाबा बघा तिच्या या म्हणण्यावर कसे तिच्याकडे बघतायत. सीमा पुढे म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी घरचे संबंध नाही तोडत आहे असं म्हणते बरं का. आणि मग ती पुढे काय म्हणते, समीर तुमचा मुलगा आहे आणि सानू तुमची नात आहे, तुमचीच नात राहणार, ती कायम राहील असं म्हणते बरं का सानूकडे बघून, समीरकडे बघून. आणि प्रेक्षकांनो पुढे काय म्हणते ती, समीर अरे असं बघत का उभा आहेस? आतमध्ये बॅग भरले, तुला आणखीन काय हवं असेल तर घे आणि आपण निघूयात. असं म्हटल्यानंतर समीरकडे सगळे आता बघायला लागतात. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, समीर घरातनं निघून जाईल का? तर समीर म्हणतो, तू काय अझ्युम करतेस मी तुझ्याबरोबर येणार आहे असं म्हणून? तर सीमा विचारते, म्हणजे नाही येणार तू? तर समीर सांगतो, नाही येणार, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही असं समीरनं स्पष्टपणे सांगितलंय. तर सीमा लगेच नाटक करते आणि म्हणते, हो मी विसरलेच की तू या घरचा मुलगा आहेस. नाही नाही नाही, तू फक्त या घरचा मुलगाच आहेस असं ती म्हणते बरं का. ना तू माझा नवरा आहेस, ना तू सानूचा बाबा आहेस असं म्हणते ती. एकदम तोडून बोलते प्रेक्षकांनो सीमा खूपच. आणि तिचं नाटकच ते आहे, तिचा प्लॅन आहे तो. बघा प्रेक्षकांनो पुढे कसं करते. तर लगेच समीर इथे म्हणतो, सानूला मध्ये आणू नकोस. तर सीमा म्हणते, का नको मध्ये आणू, सानू माझी मुलगी आहे. आणि मग आता प्रेक्षकांनो सीमाची नवीनच मागणी आहे. ती म्हणते, समीर आपण एक काम करूया, आपण ना घटस्फोट घेऊया असं ती सांगते बरं का डायरेक्ट इकडे. समीर तिच्याकडे शॉक होऊन बघत राहिलाय. तर आता प्रेक्षकांनो आई ओरडतात सीमा असं म्हणून. मग सीमा तू काय बोलतेस हे, कुठला विषय कुठे नेतेस सीमा असं म्हणत आई गोडगोड बोलायला चालू करतात बरं का. तर सीमा म्हणते, आई बाबांना जरा कोणी काहीतरी बोललं की तुम्ही वाघिणीसारखी आहे, त्यांच्या पाठीशी उभ्या राहता असं म्हणते बरं का ती. मग बाबा पण मान तिकडे असे होकारार्थी डोलवतात. तर सीमा पुढे म्हणते, आणि इथे माझी एवढी लाज गेली तरी माझा नवरा माझ्या बाजूने उभा नाही राहिला, हेच तुमचे संस्कार आहेत का असं विचारते बघा प्रेक्षकांना. आता हिने संस्कार काढलेत समीरचे, समीरवरचे संस्कार आहेत म्हणून ती या घरात आहे असं म्हणायला हरकत नाही. सीमा पुढे म्हणते, म्हणजे घरातल्या सुनेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं आणि मुलाने आईच्या बाजूने उभं राहायचं आणि हेच शिकवलंय का तुम्ही असं विचारते. तर समीरचं नवीनच कसं चाललंय बघा, बघतोय तो. सीमा पुढे म्हणते, कारण दिसतं तर तेच आहे असं म्हणते इथे ती. आणि कशी बोलतीये. तर आता ह्या सगळ्या प्रकारात समीरच बोलतो आणि तो म्हणतो सीमा. आणि मग आई म्हणते, आई जेव्हा बाबांच्या बाजूने पाठीशी वाघिणीसारखी उभी राहते ना तेव्हा तिला माहिती असतं की बाबांची यामध्ये काहीही चूक नाहीये, पण इथे तर वेगळाच प्रश्न आहे. इथे सगळ्यांनाच माहिती होतं की कदाचित हे कांड तूच केलंयस असं म्हटल्यानंतर सीमा बघा कशी बघते समीरकडे रागाने. आणि प्रेक्षकांना समीरचं म्हणणं पटतंय तरी पण सीमा म्हणते, वा आता बघा आता सुद्धा तो माझ्या बाजूने उभा नाहीच आहे, मग मी का राहू इथे असं विचारते ती. आणि ती म्हणते, माझ्या नवऱ्याच्या लेखी माझ्या शब्दाला काळीची सुद्धा किंमत नाहीये, जर मला एकटीनंच सगळं करायचंय तर मग मी करते ना असं म्हणते बघा ती कशी बोलतीये. एकटीने काय करते, आई निम्म करतात म्हणून बरं. समीर आपण घटस्फोट घेऊया असं सीमाने परत एकदा सांगितलंय. आणि बाबा असे म्हणजे प्रश्न घेऊन बघतायत आता. त्याच्यानंतर सीमा म्हणते सानू चल, पण सानू म्हणते हो मम्मा पण कुठे जायचंय असं ती विचारते बघा. सानूचा निरागसपणा या सगळ्यामध्ये चेपला जातोय प्रेक्षकांनो अक्षरशः. तर तेवढ्यामध्ये आता समीर म्हणतोय, सानू इथून कुठेही जाणार नाहीये, मी परत एकदा सांगतोय असं तो ओरडून इथे बोलायला चालू करतो.
आणि आता प्रेक्षकांनो स्वीटी पण कशी डोळ्यात प्रश्न आणून बघते. आणि तोपर्यंत बघा प्रेक्षकांनो हे सगळं चालू आहे तोपर्यंत आता जोपर्यंत एक व्यक्ती बोलले नव्हते ते म्हणजे बाबा, ते बोलायला चालू करतात. ते सीमाला थांब सीमा असं म्हणतात आणि म्हणतात सीमा हा सगळा काय प्रकार लावलाय, हा काय वेडेपणा लावलायस, आपण बसून बोलूया असं ते सांगतात प्रेक्षकांनो. आणि या घरातला मोठा कर्ता पुरुष म्हणून मी सांगतोय तुला असं म्हटल्यानंतर सीमा लगेच बघा कशी बाबांशी बोलताना आपले हावभाव बदलते, डोळ्यात पाणी बिणी काय एंटरटेनमेंट म्हणते, बाबा तुम्ही म्हणालात ना तुमच्यासाठी तर जीव सुद्धा देईन मी. आता बघा ह्याचं वाक्य बघून मला तर हसायलाच आलं. समीर आपल्या बायकोचे बदललेले रंग कसे बघतोय बघा. सीमा पुढे म्हणते बाबा ना पण माझा ना स्वाभिमान मला असा ठेचायला लावू नका हो असं म्हणते रडत रडत, अगदी नाटक करते रडायचं. आणि प्रेक्षकांनो बघा हा बाबा बघत राहिले तिच्याकडे. सीमा पुढे म्हणते मला माहिती आहे सानू दूर गेलेली तुम्हाला अजिबात आवडणार नाही, पण बाबा तुम्हाला जेव्हा सुद्धा सानूला भेटावं असं वाटेल ना तेव्हा तुम्ही भेटायला या, I promise असं म्हणते, काही प्रॉब्लेम नाहीये त्याचा असं सांगते. आणि सीमा असं म्हटल्यानंतर समीर बघा कसा बघतोय. तरी पण प्रेक्षकांनो सीमा म्हणत असते चल सानू. तर आता समीर म्हणतो तू जर सानूला या घराच्या बाहेर घेऊन पाऊल टाकलंस ना तर सीमा विचारते तर काय करणार आहेस तू? समीर या देशाचा कायदा सुद्धा माझ्या बाजूने, त्यानुसार माझ्या मुलीला माझ्यापासून कुणीही दूर करू शकत नाही. प्रेक्षकांनो कायद्याचा गैरवापर बघा कसा करते ही सीमा. सीमा पुढे म्हणते तू माझ्या बाजूने उभा राहिला नाहीस तर तुला यामध्ये बोलायचा काही अधिकार नाही असं ती म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो आता सीमा सानूला घेऊन ना अक्षरशः घराबाहेर पडतच असते. तर तोपर्यंत आई आता म्हणतात थांब सीमा. आणि आता सीमाने बरोबर तिची चाल कशी खेळली बघा आणि इमोशनल कसं केलंय बघा, आईना इमोशनल ब्लॅकमेलिंग कसं केलंय. आई आता निराश होऊन म्हणजे अगदी सीमा सीमा हे बघ मी हात जोडते ग तुझ्या पुढे, जोडले आईने हात, सारखं सारखे हात जोडायला ना काही कसं वाटत नाही देव जाणे. आई पुढे म्हणतात मी हात जोडते तुझ्या पुढे, खरं तू घर तोडू नकोस. तर सीमा म्हणते मी कुठे घर तोडते, उलट मी गेले तर या घरातली बॅच जाईल असं म्हणते. हे घर आजही आणि उद्याही असंच हसत खेळत राहील, जा ना मग कशाला काय हे करतेस. तर आईचं वेगळंच चाललंय. आई म्हणतात कसं हसत खेळत राहू सीमा, आम्ही कसे हसत खेळत राहू, आपण जर का सगळे एकत्र असू, घर एकत्र असेल तर घर हसतं खेळतं राहील, सगळे एकत्र असू तरच घर हसतं खेळतं राहील, तू अशी निघून गेल्यावर नाही राहणार. अगं तू या घराचा एक भाग आहेस, तू किल्लेदारांची मोठी सून आहेस सीमा, प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस ग. अगदी विनवणी करतात बरं का प्रेक्षकांनो आई सीमाला. आणि मग त्याच्यानंतर इकडे सीमा म्हणते नाही आई मी खूप वाट बघितली की माझ्या मनासारखं होईल, पण नाही झालं आजपर्यंत माझ्या मनासारखं काही. लग्नाआधी मी समीरला सांगितलं होतं की मला माझी स्पेस हवी आहे, पण ती सुद्धा मला नाही मिळालेली आई असं सीमा सांगते इकडे. आणि मग प्रेक्षकांनो बघा सीमा पुढे म्हणते की आता तर तो नवरा माझा सपोर्ट नाहीये मला नवऱ्याचा आणि या घरात माझ्यावर कोणाचा विश्वास सुद्धा नाही असं म्हणते. तर आई मान खाली घालतात बरं का. सीमा पुढे विचारते मग मी आई का राहू इथे, सांगा ना, तुम्हीच सांगा मी इथे असं सगळं असताना मी या घरामध्ये का राहू असं विचारते.
आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात, असं नको करूस ग सीमा, मी सांगते ना तुला, तुला असं वाटतंय ना की तुला तुझे अधिकार मिळालेला नाहीये, तर तो मिळेल तुला तुझा अधिकार. प्रेक्षकांनो, जसं तुला हवं तसंच होईल असं सांगते बरं का आई इकडे. आणि इकडे ना मिताली मनातल्या मनात हसते आणि म्हणते, ए आई, म्हणजे तिचं चाललंय काय बोलतेस असं मनातल्या मनात तिला म्हणायचंय. तर सीमा म्हणते, म्हणजे आता तुम्ही जर का एवढं जर का म्हणताय तर मी शेवटचा प्रयत्न करते असं सांगते बरं का. पण म्हणते नक्की होईल ना माझ्या मनासारखं इकडे. तर प्रेक्षकांनो, इकडे समीर आणि मितालींना नाही नाही असं मान डोलवत असतात. पण आई शेवटी काय भोळ्या भावड्या, आईना कळतच नाही आपण काय करतोय ते. आई अगदी सीमाचा हात हातात घेतात आणि मग म्हणतात की मी तुला वचन देते सीमा. झालं, सीमाला हवं ते झालंय. समीरने इकडे डोक्यावर हात मारून घेतलाय. आई पुढे म्हणतात, मी तुला वचन देते, जे तुला हवंय ना तसंच होईल इकडे. प्रेक्षकांनो, आई एवढ्या कशा मूर्खपणासारखं वागतात. असो, आई विचारतात मला सांग तुला काय हवंय ते. आणि आता सगळे काय हवंय ह्या प्रश्नाचं उत्तर कळेल हा प्रेक्षकांनो तुम्हाला. त्याच्या आधी इथे बघा रात्रीची वेळ आहे, मिताली आणि सीमा बोलतायत. तर मकरंद तिथे पाठीमागून आलाय. काय झालं असं तो विचारतोय, चोरासारखं का बोलवलं इथे? तर सीमा म्हणते इथे बोलवलंय कारण महत्त्वाचं बोलायचंय. तर मकरंद विचारतो तर हे घरात नसतं का बोलता आलं? तर आधी ऐक ना काय बोलतेय ते असं म्हणून मिताली म्हणते. तर सीमा म्हणते आपल्या घरात कोणीसुद्धा प्रॅक्टिकल विचार करत नाहीये. तर सीमाचं हे म्हटल्यानंतर मिताली पण म्हणते बरोबर आहे हा वहिनी तुझं, सगळ्यांना इमोशनल कारभार चालू असतो आपल्या घरी, ह्या मितालीला कळत नाहीये का? मितालीला इमोशनल कारभार चालू आहे म्हणूनच घरात ठेवून चालले. तर मकरंद म्हणतो बरोबर आहे तुमचं, पण इथे का बोलवलंय ते सांगा. तर सीमा म्हणते आपण तिघच आहोत जे प्रॅक्टिकल विचार करतोय. तर मकरंद म्हणतोय प्रेक्षकांनो याला आईच्या भाषेत स्वार्थ असं म्हणतात, बरोबर ना? तर मिताली म्हणते तोपर्यंत करेक्ट सीमा म्हणते. तर सीमा पुढे सांगते मी एक गोष्ट करणार आहे आणि त्यामुळे ना आपल्या तिघांचाही खूप फायदा होणार आहे असं सीमा सांगते बरं का इकडे. तर तुम्ही मला ना माझ्या बाजूने हवे आहात असं सांगते ती. आणि मग आहात ना माझ्या बाजूने असं विचारते ती. तर मकरंद म्हणतो यात दादा पण इन्व्हॉल्व आहे का? तर सीमा म्हणते दादा किती इमोशनल आहे तुला माहिती आहे का, तो नाही प्रॅक्टिकल विचार करत. तर मकरंद पण म्हणतो ते तर आहेच की तो इमोशनल फुलच आहे असं म्हणून सांगतो. बरं बोल काय म्हणतेस तू असं तो विचारतो बरं का मकरंद. तर सीमा म्हणते की हेच मी जे काही करणार आहे त्यासाठी ना मला तुमचा पाठिंबा हवाय. तर मिताली हो हो म्हणून मान डोलवते. तर मकरंद बघा तिची चेष्टा करतोय, पाठिंबा वहिनी तू ना इलेक्शन लढवायला पाहिजेस असं म्हणतो, काय मस्त लढशील ना गं पाठिंबा. तर मिताली पण हसते. तर सीमा म्हणते हो का, करेक्ट आहे, एक दिवस ना नक्की लढवेल मी इलेक्शन, पण आता या घरामध्ये माझ्या बाजूने तू आहेस का नाही हे फक्त मला जाणून घ्यायचंय असं सीमा परत एकदा मकरंदला विचारते. तर मकरंद ना दोघींकडे बघत राहतो. सीमा अंदाज घेते बघा मकरंद काय बोलेल ते. मिताली म्हणते काय विचारते वहिनी, मिताली तुझा सपोर्ट आहे का हिला असं समीर मकरंद विचारतो. तर मिताली हो म्हणून सांगते. तर ही कशासाठी सपोर्ट मागते माहितीये का तुला असं विचारतो. तर मिताली नाही म्हणून सांगते. तर मकरंद म्हणतो तरी सुद्धा तू सपोर्ट करणार आहेस? तर मिताली हो म्हणते. तर सीमा म्हणते ती सपोर्ट करणार आहे, तू करणार आहेस का ते सांग. तर मकरंद म्हणतो मी सपोर्ट करणार आहे का नाही हे तू काय करणार आहेस हे कळल्यावर सांगेन मी तुला. म्हणजे तिच्याकडनं खरं पण काढून घ्यायचंय आणि मकरंद आपली बाजू पण उघडी करत नाहीये. तर प्रेक्षकांनो सीमा विचार करते, तुम्हाला काय वाटतं मकरंद काय करेल, तिच्या बाजूने उभा राहील का? कारण ते जे काही सगळं बोलणं आहे ते तिथेच थांबवलंय प्रेक्षकांनो, अर्धवटच दाखवलंय ते आणि डायरेक्ट उगवले उद्याची सकाळ. प्रेक्षकांनो बघा यांचा डाव कसा चाललाय तो. इमोशनल इमोशनल फुल सगळ्यांना म्हणतायत खरं, पण या इमोशनलपणामुळेच तेच घरात आहेत हे लक्षात येत नाहीये त्यांच्या. असो, दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले छान, आई देवघरात आल्यात. गॅलेक्सी भजन लाव ग असं गॅलेक्सीला सांगतात आणि मग देवाजवळ येऊन नमस्कार वगैरे करतात. तर गॅलेक्सी तिकडनं छान भजन लावते आणि छान प्रसन्न वातावरण आहे सध्याचं तरी. गॅलेक्सी पण भजन लावते, विठ्ठल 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 चाललंय तिकडे. आईंचं सगळं चाललंय, देवाला हळदी कुंकू व्हायचं वगैरे. मग गॅस जवळ येऊन गॅसची पूजा करतायत, गॅसला हळदी कुंकू वगैरे लावतायत आणि मग चहा ठेवायला गॅस चालू करतायत तिकडे. असं सगळं चालू आहे यांचा कारभार. माझे माहेर पंढरी गॅलेक्सीनं छान भजन लावलेलं आहे तिकडे. आणि इकडे चहा ठेवत असताना प्रेक्षकांनो आता तिथे समीर आलाय. बघा समीर कसा बोलतोय ते. समीर लगेच म्हणतोय काय बोलावं, तर गॅलेक्सी स्टॉप भजन. आता गॅलेक्सीला भजन स्टॉप करायला सांगितलंय. आई पुढे समीरला म्हणतात, समीर हे बघ मी तुला नेहमी सांगते की नाही, आयुष्यात इतकं निराश कधी व्हायचं नसतं. अरे हेही दिवस जातील, सगळं ठीक होईल बघ. आता तू डोक्यात राग घेऊन घालू नकोस बाबा. तर समीर म्हणतो माझा राग ना आता तर शंड झालाय. तर आई म्हणतात समीर अरे काय बोलतोयस तू? तर समीर म्हणतो मला एक कळत नाहीये, या बाईने एकतर चूक केली आहे आणि ही आपल्यावरच चिडतीये, हा काय प्रकार आहे? म्हणजे हिला असं नाही का वाटत आहे की हे जरा उलट आहे की ही पोलिसांनी चोराला धरलंय आणि चोर म्हणतोय मी चोर केले म्हणून मला चोरी केले म्हणून मला राग आलाय. तर आई म्हणतात समीर समीर शांत हो, जरा विचार कर, तिला सानू दिसली नसेल, हरवली असं वाटलं असेल, अशा वेळी ना एक आई म्हणून तिच्या मनात काय होत असेल ना ते मी तुला नाही सांगू शकत, त्यामुळे ती खूप अपसेट झाली असेल वगैरे असं म्हणतात. आणि खरंच कदाचित तिला वर्षाचे हातभार कळले नसतील का रे असं विचारतात. म्हणजे आई किती भोळी आहेत बघा. तर समीर म्हणतो आई तू खरंच खूप खूप भोळी आहेस बघा, तुला कधी ना तिचा हिडन अजेंडाच कळला नाही असं तो म्हणतोय, तिच्या फेस व्हॅल्यूवर जाऊ नकोस तू, ऐक. तर आई म्हणतात समीर माझं स्पष्ट मत आहे, आपण ना समोरच्याशी वागताना शंका ठेवून वागू नये रे असं म्हणून आई म्हणतात. आपण चांगलंच वागावं म्हणजे समोरचा आपल्याशी चांगलंच वागतो. तर समीर म्हणतो काय करू गे मी तुझं, मी तुझी दृष्ट काढू का गं आई? हे बघ तुला जितकं जग सरळ वागतं ना तितकं जग सरळ नसतं कधी असं तो म्हणतो. ही जी सीमा नावाची बाई आहे ना माझ्या आयुष्यात, ती ना कधी विकून खाईल तुम्हाला कधी कळणार पण नाही असं तो म्हणतोय. तर आई म्हणतात काय रे काही काय बोलतोयस तू समीर? तर समीर म्हणतो नाही मी खरं तेच बोलतोय, ती बायको आहे माझी, मी तिला खरंच खूप चांगलं ओळखतो आई. तर आई म्हणतात तू शांत राहा बाबा आता, मी नाहीतर तुझ्या चिडण्यामुळे ना काहीतरी परत बिनसायचं तिचं. तर समीर म्हणतो ही जी काही भीती आहे ना हीच भीती सगळी म्हणजे हीच सांगते तुला आई, तू ना प्लीज तिला कुठलंही वचन तुला वचनच द्यायचे आहेत ना, तर तू मला एक वचन दे, देस तू मला आता वचन. ताई विचारतात कसलं? तर समीर म्हणतो तू सीमाला इथून पुढे कसलंही वचन देणार नाहीयेस असं सांग मला, असं वचन दे. तर लगेच आई म्हणतात समीर तू रागवलायस म्हणून तू असं म्हणतोयस रे, म्हणून तू असं बोलतोयस आता. तर समीर म्हणतो नाही नाही आई, मी खूप सिरियस आहे. आणि तिकडे चहा तर उकळत चाललाय. तर समीर म्हणतो मला एकाच गोष्टीची भीती आहे, काय आहे ना, सीमा उद्या असलं काहीतरी म्हणजे काहीतरी विचार करून येईल, एका पॉइंटला ती तुम्हाला घराबाहेर काढेल, मला नाही काढणार, मला सानूचा बाबा आहे म्हणून ती मला घराबाहेर काढणार नाही, पण तुला आणि बाबांना जर का तिने घराबाहेर काढलं तर आई म्हणतात समीर नको या गोष्टीवरती विचार करूस, या असं काहीही होऊ देणार नाहीये मी, असं आई सांगतायत बरं का समीरला. पण प्रेक्षकांनो तिकडे काय वेगळंच घडणार आहे ते बघा. तसं पण समीर बाबा म्हणत होते तेच बरोबर आहे असं आई म्हणतात. तर समीर विचारतो काय? तर आई म्हणतात एकदा बोरथळचं घर मी सोडवून घेतलं ना की मी आता त्यांच्याबरोबर बोरथळला निघून जाणार आहे असं म्हणतात बरं का आई. मग समीर म्हणतो मी पण तुमच्याबरोबर येणार आहे. तर आई म्हणतात आणि इथे बोरथळ केटरिंग कंपनीचं काम कोण बघणार आहे, तूच म्हणतोयस ना आपली कंपनी आता पुढे जातीये, उभारतीये म्हणून. तर समीर म्हणतो मला ते पण बोलायचं आहे आई. तर समीर मग काय म्हणतो बघा, मला आपण कंपनी जेव्हा सुरू केली होती तेव्हा आपल्याकडे भाड्यासाठी पैसे नव्हते किंवा जागा नव्हती आपल्याकडे, म्हणून आपण पंप हाऊसमध्ये सगळा सेटअप केला होता. तर आता आपला व्याप वाढतोय, आपल्याकडे स्वतंत्र जागा आपण बघायला पाहिजे आणि आपण जागा बघायचीच आहे असं समीर सांगतो. तर प्रेक्षकांनो आता बघा नवीन काय घडणार आहे ते, कारण तिकडनं शमिका धावत धावत येते आणि ती म्हणते मावशी मावशी दादा दादा पटकन बाहेर चला, पटकन बाहेर चला, बाहेर बघा काय घडतंय ते, पटकन चला बाहेर काय चाललंय ते बघा. तर प्रेक्षकांनो बाहेर बघा काय चाललंय. सीमाने ना विटांचा ट्रकच मागवला इकडे, बाबा सुद्धा तिकडनं वॉक करून आलेत. सीमा बघा कशी उभी आहे. बाबा विचारतायत सीमाकडे बघून, सीमा काय ग हे सगळं काय आहे? तर प्रेक्षकांनो आता आई आणि समीर पण आलेत बरं का तिकडे. समीर विचारतो विटा, तर आई सुद्धा बघायला लागतात सीमाकडे. ते माणसांना विटा उतरवतायत. सीमाकडे बघून सीमा लगेच म्हणते बाबा बरं झालं तुम्ही इथे आलात असं म्हणून. तर आई म्हणतात सीमा अगं तू कला जर काही करायचं असेल तर घरच्यांशी बोलून करावं ना, असं अगदी सांगायला लागतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो आई विचारतात काय करायचं तू ठरवलंयस? तर सीमा म्हणते आई तुम्हीच तर म्हणाला होतात ना की तुला हवं ते कर म्हणून, आणि मग तेच तर करते मी असं सीमा सांगते. आणि आई आणि बाबांना काही कळत नाहीये बघा सीमाच्या डोक्यात काय चाललंय ते. तर समीर विचारतो तू स्वतःची खोली बांधणार आहेस का असं विचारतो. तर सीमा म्हणते खोली नाही बांधणार आहे पण स्वतःची अशी वेगळी जागा निर्माण करणार आहे असं सीमाने सांगितल्यानंतर प्रेक्षकांनो समीर बघा कसा बघतोय तिकडे. आणि मग आई आता म्हणतात सीमाकडे बघून, सीमा जरा तू स्पष्टपणे सांगशील का? तर सीमा म्हणते हो आई स्पष्टपणेच सांगते मी. आणि आता सीमा स्पष्टपणे काय सांगते बघा, या विटा अशासाठी मागवल्या आहेत, आईंचा जीव गळ्यात आलाय बघा. सीमा म्हणते कारण आजपासून या घराचे दोन भाग होणार आहेत. आणि मग प्रेक्षकांनो इकडे हे ऐकून ना बाबांच्या पायाखालची जमीनच सरकते, बाबा असे हलतातच डायरेक्ट. आणि सीमाला तेच हवं असतं. सीमा हसते त्यांच्याकडे बघून, तर आई आ असं करून सीमाकडे बघतायत. प्रेक्षकांनो आईंना कळलं का वचन देण्याची किंमत काय असते ते? आता देतील का वचन सारखं? सीमा वचन घे, सीमा वचन घे, मितालीला वचन देते, सीमाला वचन देते. आणि इकडे काय झालंय बघा, तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात सीमा इथे सांगते घराचे दोन भाग होतील, कारण या मग हे होणार नाही असं आई सांगतात. समीर सुद्धा म्हणतो या घरातल्या प्रत्येक माणसाला विचारूया, जर मेजॉरिटीची मतं तुझ्या बाजूने असतील तर होतील या घराचे दोन भाग. आणि आता सीमा अशी उभी आहे आणि दोन भाग होत आहे तिकडे, ज्यांना माझं पटतंय त्यांनी इकडे माझ्या बाजूला यावं असा सगळा खेळ चालू आहे. आणि यावेळी चक्क बाबा सुद्धा तिकडे सीमाच्या बाजूने गेलेले बघून आईंना धक्का बसलाय. एका वेगळ्याच ट्रॅकवर सिरियल आलेली आहे. बघत राहूया पुढे काय घडणार आहे ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू